दिवाळीच्या मुहूर्तावर panhala तालुक्यातील उत्रे गावच्या श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेचा कळे गावात शुभारंभ करण्यात आला. श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी आनंद काळसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पतसंस्थेच्या कार्याला सुरुवात करण्यात आली. विशेष बाब म्हणजे उद्घाटनाच्या दिवशीच संस्थेत 20 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. panhala तालुक्यातील उत्रेमधील श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था या नवीन संस्थेचा उद्घाटन सोहळा कळे गावात नुकताच पार पडला. पतसंस्थेच्या कामकाजाला श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी आनंद काळसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष बाबासो पाटील आणि उपाध्यक्ष स्वागत पाटील तसंच संचालक विजय पाटील, शिवाजी पाटील, विलास पाटील, विक्रम पाटील, प्रकाश वाळवेकर, अमोल कांबळे, उत्तम मोळे, सरिता नाईक, अनिता मगर आणि व्यवस्थापक वैभव पाटील यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान संस्थेच्या उद्घाटना दिवशीच सुमारे 20 लाख रुपयांच्या ठेवी संस्थेकडे जमा झाल्यात. लवकरच संस्था 1 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करेल असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष बाबासो पाटील यांनी व्यक्त केला. उद्घाटन प्रसंगी केडीसीसी बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील, बँक निरीक्षक RG Patil, शाखा अधिकारी सुनील मेहतर, कळेचे माजी उपसरपंच प्रल्हाद पाटील, पोहाळ्याचे उपसरपंच दत्ता पाटील, कुंभी कारखान्याचे संचालक वसंत आळवेकर, तांदूळवाडीचे सरपंच सरदार पाटील, पुनाळचे माजी पोलीस पाटील शामराव पाटील, कुंभी बँकेचे संचालक आनंदा पाटील, mahadik वाडीचे सरपंच युवराज फाटक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, सभासद, कर्मचारी उपस्थित होते.